तर राम राम महाराष्ट्र, पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की आपल्या श्रीवर्धन तालुक्यामध्ये एकूण 5 बीच आहेत. श्रीवर्धन, हरिहरेश्वर, आतगाव, आरावी आणि दिवेआगर. 3 बीच तर आपल्याला भरपूर खूप फेमस होतेच, ज्यामध्ये श्रीवर्धन, हरिहरेश्वर आणि दिवेआगर होतेच. पण त्यानंतर आता आरावीसुद्धा फेमस झालेलं आहे. त्यामागची थोडीशी स्टोरी अशी आहे की ज्यावेळी आपल्या इथे कोरोनाचा संकट आलेला आणि चक्रीवादळाचा, त्याच्या आधी एक दीड वर्षापूर्वी इथे पर्यटक खूप मोठ्या प्रमाणात यायला लागले. त्यानंतर मग आपल्या काही लोकांनी स्टॉल टाकले. त्याच्यानंतर लॉकडाऊन आला ऑब्व्हियसली कोरोना असल्यामुळे, आणि नंतर परत आता टुरिस्ट एवढे यायला लागलेत ना की आमच्या गावामध्ये बऱ्याच लोकांनी टुरिस्टसाठी राहण्याची सुद्धा सोय केलेली आहे. ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण आता आपण बीचवरती जाणार आहोत. परत हे 4 बीच तर आता जरा जवळ फेमस झालेच आहेत. एक आतगाव बीच आहे, तिथेसुद्धा आपण जाणार आहोत, पण त्यासाठी आपल्याला वेळ आहे, कारण आत्ता मी मुंबईला जाणार आहे. मुंबईनंतर आल्यावर मी तो प्लॅन करणार आहे. पण आत्ता आपण आहोत ते म्हणजे आमच्या आरावी बीचवर. तर आता आपण आरावी बीचवर पोहोचणारच आहोत, म्हणजे जवळपास पोहोचलेलोच आहोत. तर चला तर मग आपण व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, आपण बीचवरती पोहोचलेलोच आहोत आणि तुम्ही बघू शकता आत्ताच किती गर्दी आहे. आज संडे आहे ना, त्यामुळे गर्दी बरेच आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो आता आपण बीचवर बघू शकता की हे बघा इथे गाडी आहेत. आज संडे आहे ना, त्यामुळे गर्दी भरपूर आहे. आपण आता स्टॉल बघणार आहोत सर्वांचे. इथे सर्वांचे स्टॉल आहेत. हे बघा, हा पहिला स्टॉल आहे तो माझ्या मामीचा आहे. हे बघू शकता तुम्ही. तर घावना वगैरे आहे आपला. हे बघा इथे घावना आहे. 80 रुपये प्लेट आहे आणि एक 40 रुपये. त्यानंतर मग लिंबू सरबत आहे, पाणी आहे, चहासुद्धा आहे, अजून एक सरबत वगैरे आहे. तर हा आपला स्टॉल आहे. आणि त्यानंतर इथे शेजारी आपल्याला नारळ पाणीसुद्धा भेटते. हे बघा, हा नारळ पाणी ह्या छोट्या पोराचा आहे. ठीक आहे. कसा नारळ पाणी आहे? 50 रुपये एक आहे. हे बघा, एकदम ताजे ताजे असतात काढलेले. हे बघू शकता तुम्ही. त्यानंतर परत आपल्याला एक पुढे एक स्टॉल आहे. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही, घावन चटणी, थालीपीठ, कांदा भजी, नारळ पाणी सर्व आहे, आंबोली वगैरे. काकी काय काय आहे तुमच्याकडे?
आंबोळी, घावन, थालीपीठ, वडापाव, भजी.
कांदा पोहा, चहा, कॉफी.
अच्छा, ही थालीपीठ आहे ना?
हां, आंबोळी.
हां, ही आंबोली आहे. किती रुपये?
40.
40 रुपये प्लेट आहे.
हां, 80 रुपये प्लेट दोन.
किती भेटतात 40मध्ये? हां, दोन भेटतात.
80 रुपये दोन.
हां, आणि पर वडापावसुद्धा आहे आपल्याकडे. वडापाव कसा?
15 रुपये.
हां, वडापाव 15 रुपये आहे.
चहा 50.
ओके, तर हा एक आहे. हे बघा इकडे, इथे सर्व स्टॉल आहेत, आपलेच माणसं आहेत, आपल्या आरावीचे आहेत. काकी तुमच्याकडे काय काय आहे?
माझ्याकडे इडली सांबार आहे, मसाला डोसा आहे, घावण, आंबोळी, थालीपीठ, मेथीचे पराठे, मोदक, सोलकढी, कोकम सरबत, लिंबू सरबत, थालीपीठ आहे.
हे बघा. हां, का
हे उकडीचे मोदक आहेत.
हे बघा, हे थालीपीठ, हे उकडीचे मोदक. उकडीचे मोदक कसं आहे?
हा, उकडीचे मोदक आहेत.
हां, ते कसं आहे?
25 रुपये एक.
हां, आणि थालीपीठ कसे?
थालीपीठ 40 रुपये एक.
हां,
हे इडली आहे. इडली,
ओके,
घावण, आंबोळी, मसाला डोसा, सगळं गरम करूनच आहे.
ठीक आहे. हे सर्व आपल्या इथेच आहेत, आरावीतलेच आहेत. आपल्या महिला मंडळाचा सर्व हा इथे आहेत. शाही पाणी पण आपल्याला भेटतात. हे बघा, इथे सुद्धा एक स्टॉल आहे. हा इथे स्टॉल आहे तो माझ्या भावाचा आहे. इथे सुद्धा नारळ पाणी आहे. हे बघा, कसा नारळ पाणी? 50 रुपये एक आहे. तुम्ही आलात ना तर नारळ पाणी हा पूर्ण एकदम थंड थंड भेटेल तुम्हाला. तुम्ही नक्की इथे या. तर मित्रांनो, आता आपण सर्व स्टॉल बघून झालेले आहेत. आता आपण खाली बीचवरती जाणार आहोत. तिथे आपल्याला स्पोर्टिंग वगैरे ते समुद्रात जाणारे काही हे असतात अवेलेबल, आपल्याला गाडी वगैरे छोटे असतात, ते आपण दाखवणार आहे. ॲक्च्युली मला ते नावं वगैरे काही माहिती नाहीत, ते आपण ज्यांचे आहेत त्या मालकाला आपण विचारणार आहोत. तर आता आपण खाली जातो आहोत बीचवरती. तोच काय तो आपल्याला सांगाल की कसे रेटिंग वगैरे त्यांचे आहेत एका राऊंड वगैरेचे. तर चला तर मग आता खाली जाऊया आपण. हे बघा, इथे एक बोट आहे आणि बघू शकता की तुम्ही गर्दी आहे. म्हणजे आता थोडीशी गर्दी कमी झाली किंचित, पण हे बघा इथे तुम्हाला गर्दी दिसेल. इथे आपले दादा, कुठून आलात तुम्ही? पुण्यावरनं. कसं वाटलं तुम्हाला हे बीच? छान आहे ना? Thank you. इथे तुम्ही पहिल्यांदाच आलात का आधीसुद्धा आलेलात?
नाही, इथे पहिल्यांदाच आलेलो आहे. कोकणामध्ये आलेलो आहे, पण या बीचवर आम्ही पहिल्यांदा.
अच्छा अच्छा, मग तुम्ही मूळचे पुण्यातले आहेत?
हो,
अच्छा, इथले रेफरन्स तुम्हाला कोण दिला?
तर आता एक आमचा मित्र आला होता लास्ट मध्ये, त्यांनी सांगितलं की चांगलं आहे, जास्त गर्दी वगैरे नसते आणि स्वच्छ बीच.
हां हां, okay, thank you so much.
आम्ही येतो.
Happy journey. Okay, तर आता आपण खाली जातो. हे बघा, तुम्ही पाण्यामध्ये पोहताना सुद्धा लोक बघू शकता. हे बघा,
भाई, चॅनलचं नाव काय?
तर फ्रेंड्स हे बघा, तर इथे सुपर सोफा वगैरे दिसत आहे. तर या सोफ्याची वगैरे काय प्राईज वगैरे काय एका राऊंड ते आपल्याला हे दादा सांगतील. दादा कसं आहे?
हे सुपर सोफा आहे, हे स्कॅटिंग राईड आहे आणि ही 200 रुपये पर पर्सन आहे.
200 रुपये पर म्हणजे हे राऊंड कुठपर्यंत असते?
पर पर्सन. राऊंड 1 किलोमीटरचा असतो.
एक
स्कॅटिंग करत जात आहे, परत येत आहे.
हे असं असतं. हे काय?
हे स्लीपर आहे, यावर झोपून जायचं असतं. स्लीपर राईड आहे. आणि ही बी स्केटिंग होती, हिला बी 200 रुपये पर पर्सन आहे.
अच्छा, ह्याला सुद्धा 200 रुपये पर रेंट.
हां, 200 रुपये पर पर्सन.
हे समुद्रात किती खोलपर्यंत जाते असेल ना?
1 किलोमीटर.
1 किलोमीटर.
सगळे राईड 1 किलोमीटर अंतर्गत असतात आपले.
त्यानंतर
हे बनाना राईड आहे, बनाना राईड.
बनाना
आणि यावर आम्ही 6 जण घेऊन जातो.
6 जण.
6 जण, 200 रुपये पर पर्सन आहे
अच्छा,
हे बी.
आणि अजून एक
आणि ती चालली ती तर जेटस्की राईड आहे. जेटस्की राईड 300 एकाला आहे.
तिचा रेंज किती आहे? 300.
हां, 300. आणि मागं ATV bike आहे, ATV bike, तिला 200. आणि वेदर म्हणजे चांगला नसल्यामुळे डिस्को राईड जी आहे ती आपण घरी ठेवली आहे. त्यासाठी ते डिस्को राईड म्हणतात. ते सर्कल सर्कल देत क्लॉकवाईज अँटी क्लॉकवाईज दोन्हीकडले आपण सर्कल देतो आणि परत लँड करतो.
Okay, thank you.
Thank you.
तर फ्रेंड्स आपण बघितलात तर हे बघा, ही एक ती गाडी आहे जी आपल्याला सांगितलं होती. मी तुम्हाला जवळून दाखवतो. हे बघा, ही आहे ती गाडी. इथे तुम्हाला सावलीत आहे बघा, बसायला सुद्धा थोडंसं आहे एकदम असं. हे बघा फ्रेंड्स, किती पर्यटक आपले मस्ती करत आहेत पाण्यामध्ये, मौज मजा पाण्यामध्ये पोहायला चालले आहेत, पोहत आहेत. हे बघा, हे पहा, आपण पुढे पुढे जाऊया. हे बघा काका, कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलो पुण्यावरून.
पुण्याहून. ओके, कसं वाटलं तुम्हाला हे बीच?
खूप छान आहे.
खूप छान आहे ना? इथले पदार्थ वगैरे तुम्ही टेस्ट केले आहेत का, मोदक वगैरे?
इथं आल्यानंतर इथलेच पदार्थ टेस्ट
ओके, कसे वाटले ते? खूप छान.
इथले पदार्थ खूप छान.
ओके, तुम्ही त्या बीचवर पहिल्यांदाच आलात का तुम्हाला कोणी सांगितलं या बीचबद्दल?
नाही, दिवेआगरला यापूर्वी आलो.
ओके,
आर्मी बीच युट्यूबला बघून कळलं की इथं चांगल्या सुविधा आहे.
Okay okay okay. Actually Aarvi beach नाही आहे, आरावी Beach आहे.
Aaravi Beach.
अच्छा, हां. Thank you so much, happy journey. तर बघा, आपल्याला म्हणजे जवळपास सर्व मला वाटतं पुण्यामधूनच आलेली आहेत, कारण पुण्यामध्ये बीच नाही आहे, त्यामुळे बहुतेक करून समुद्र आहे. बघा, इथे सर्व खेळताना सुद्धा पण दिसत आहेत. हे बघा. ओके सर, आपण इथे आलेलो आहोत. आता आपल्याला हा दादा सांगणार आहे की ह्याचा काय रेंट वगैरे आहे. दादा, कसा रेंट आहे?
हा आहे जोकर, ठीक आहे.
ओके.
ह्याचा रेंट आहे 250 रुपये ह्याचा आहे.
अच्छा.
आणि हा 500 मीटर आतमध्ये जातो, तिकडनं हॉर्न मारून येतो.
हां, किती माणसं बसतात त्याच्यात?
त्याच्यावर तीन माणसं, एक झोपून दोन झोपून जातात, एक उभा राहून जातो.
ओके.
ठीक आहे.
अच्छा.
हा आहे स्लीपर सोफा, याच्यावर दोन माणसं बसून जातात,
ओके.
दोन माणसं. हा पण तसंच आहे, 500 मीटर आतमध्ये जाणार आणि पुढे येणार. आणि हा आहे बनाना, याच्यावर 7 ते 8 माणसं जातात.
7 ते 8 माणसं.
ठीक आहे.
ओके.
आणि याचा 200 रुपये रेट.
200 रुपये रेंट. ओके. आणि गाडी?
गाडी सिंगल जाल 200, डबल जाल 300. एक राऊंड असतं तिथं 500 मीटर सरळ सरळ तिकडनं टर्न मारून यायचं.
हां. ओके.
आणि आमचा रायडर छोटा मुलगा सातवीचा आहे.
अच्छा, ठीक आहे. Okay, thank you so much. Okay sir, छान बीच आहे आता.
फॅमिली बोटिंग पण आहे आपल्याकडे.
बरंच कवर झालेलं आहे, फेमस झालेलं आहे तेवढ्या प्रमाणात. तुम्ही बघा, हे बघा, पर्यटक वगैरे आहेत. इथे सुद्धा काही लोक बसलेले आहेत. आपण त्यांना विचारूया की ते कुठून आलेले आहेत. दादा, कुठून आलेले आहात तुम्ही? तुम्ही आलात कुठून? पुण्यामधूनच. कसं वाटलं हे बीच? छान आहे ना? इथले पदार्थ वगैरे टेस्ट केलात का, मोदक वगैरे? ओके, तर एकदा ट्राय करून घ्या. इथला रेफरन्स तुम्हाला कोणी दिला?
रेफरन्स मी ते शेजारी चालवतो.
ओके, कुठे?
तर ते त्यांच्या म्हणजे.
अच्छा, ठीक आहे, चालेल. Thank you so much, happy journey. तुम्ही सुद्धा पुण्यामधूनच? Okay okay. Oh, happy journey. So बघितलात की तुम्ही सर्व पुण्यामधूनच आलेले आहेत. इथे सुद्धा आपल्याला पाण्यामध्ये पोहताना दिसू शकतात. फ्रेंड्स, आता आपण राईड करणार आहोत या गाडीवरून.
फ्रेंड्स, तर आपण बघितला की सर्वांची आपण प्रतिक्रिया विचारले तर सर्वजण बहुतेक करून पुण्यामधूनच आहेत, कारण पुण्याला बीच नसतो, त्यामुळे पुण्यातले लोक आपल्या इथं बीचवरती यायला मागतात. तर त्यांनी आपला रेफरन्स सांगितला. तुम्हीसुद्धा जर पुण्यामधून असाल तर नक्की इथे या. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इथे जर स्टे करायचं असेल तर कसं असेल, तर मी तुम्हाला काही इथे खाली नंबर देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांची नावं आणि त्यांचे हॉटेलचे का रिसॉर्टचे नंबर आहेत ते मी तुम्हाला देतो, तर तुम्ही त्यांना कॉल करून विचारू शकता. आता रेंट वगैरे ते तुम्हालाच काय ते रूमचे सांगतील, पण जास्त रेंट नसतो आपल्याला. एक नॉर्मली कपल असतील किंवा फॅमिली वगैरे असतील तर जवळपास 1000-1500 असेल. तर ओके, तर तुम्ही नक्की इथे स्टे करा. सो आता मी तुम्हाला एकदा रस्त्यावरून दाखवतो की हा बीच कसा वाटतो तो. आपण खालून तर बघितलं, तर स्टॉल पण सुद्धा बघितलं. आता मी तुम्हाला रोडवरून दाखवतो की हा बीच कसा दिसतो सुंदर. चला तर आपण रोडवरनं थोडंसं दाखवतो आणि त्यानंतर आपण हा ब्लॉग एंड करूया. तर हे बघा फ्रेंड्स, हे आपल्या इथे स्टॉल वगैरे दुकानं वगैरे आहेत सर्व. आणि या मार्गाने मी आलो होतो. इथे तो श्रीवर्धनकडे जाणारा रस्ता आहे हरिहरेश्वरकडे, आणि हा जो रस्ता आहे हा दिवेआगर साईडला, आणि तुम्ही दिघी मार्गे इकडून जाऊसुद्धा शकता. मुंबईला जायचं असेल पुण्या साईडला इथून तुम्ही बाहेर पडू शकता. तर आता आपण रोडवरती आहोत. तर तुम्हाला इथे सुद्धा एक दुकान दिसेल छोटासा, आपण तो दुकानसुद्धा तुम्हाला दाखवतो मी. आपला म्हणजे हा खाण्याचा स्टॉल नाही आहे, हा आपला दुकानाचा स्टॉल आहे. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हा इथे स्टॉल आहे आपला, कपड्यांचा स्टॉल आहे. जिथे तुम्हाला कॅप वगैरे दिसेल, ज्याला आपण मराठीमध्ये टोपी बोलतो. हे बघा इथे कपडे आहेत आपले. हा सुद्धा आमच्या गावातलाच मुलगा आहे, ज्यांनी छोटासा त्याचा प्रयत्न आहे की इथे आपला धंदा करावा. हे बघा, हे लहान मुलांसाठीच आहे सर्व. हे बघा, हे बघा इथे छान छान आपल्याला कॅप सुद्धा दिसतात, छोट्या मुलींसाठी असतील तर तुम्ही इथनं घेऊ शकता. हे बघा, हे बघा किती छान आहे.
हो. मित्रांनो, हे बघा, आपण व्हिडिओ करत होतो आणि इथे आपल्याला एक बस लागलेली आहे, तन्वी भैरवनाथ प्रसन्न, MH 14 आहे. हे बघा, हे बघा, MH 14 आपल्याला दिसत आहे. ही आहे बस आणि हे दादा त्या बसचे ड्रायव्हर आहेत. हे बघा, आपण बीच बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण सर्व स्टॉल वगैरे बघून झालेलं आहे. तुम्हाला बीचसुद्धा दाखवला आहे. तुम्हाला बीच कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओमध्ये नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर ठीक आहे, आता हा ब्लॉग मी इथेच संपवतो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, जेव्हा आपण बीचला जातो ना, तेव्हा आपल्याला एक हा छोटासा दुकान भेटतं स्टॉल. तर तुम्हाला स्टॉलसुद्धा दाखवतो. तर सर्व इथे वस्तू भेटतात.